नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि बेसिक मॅथ्स मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवीचं चौदावं प्रकरण बैजिक सूत्रे, त्याचा वर्गविस्तार आणि सराव संच एकावन्नवा. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. त्याच्या अगोदर जर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ म्हणजे सराव संच जे मागचे आहेत विभाग दुसरा किंवा सर्वच जर तुम्हाला बघायचे असेल तर इयत्ता सहावीची प्लेलिस्ट करून बनवलेली आहे विभाग दुसरी, उजव्या कोपऱ्यात I button आहे त्याच्यावर क्लिक करा आणि प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही मागचे सराव संच बघू शकता. चला आपण सुरुवात करू. सराव संच एकावन्नवा, त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? विस्तार सूत्र वापरून खालील गुणाकार लिहा. तर विस्तार सूत्र वापरून आपल्याला काय लिहायचं आहे, हे गुणाकार लिहायचा आहे. तर एक विस्तार सूत्र आहे, जसं ए वर्ग वजा बी वर्ग केला तर काय होतोय, तर ए अधिक बी पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात काय होतंय तर ए वजा बी हे दुसऱ्या कंसात. हे तुम्ही बघितलंच असेल, बघितलं नसेल तर काय समजून घ्या. ए चा वर्ग वजा बी चा वर्ग असेल तर त्याचं विस्तार कसा होतो, पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असा होतोय. तर इथे आपण जर येथे येथे ए बरोबर आपण एक्स मानू व बी बरोबर काय मानू, वाय मानू, म्हणून एक्स अधिक वाय दुसऱ्या कंसात दिलाय एक्स वजा वाय बरोबर काय असणार आहे, तर एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग. तर ते कशावरनं आलं, तर एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर काय होतो, ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वजा बी. या सूत्राचा आपण वापर करून विस्तार करून हे लिहिता येईल. सराव संच एकावन्न मधला पहिला प्रश्न मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, तर तीन एक्स वजा पाच आणि दुसऱ्या कंसात दिलाय तीन एक्स अधिक पाच. तर इथे पण आपल्याला घेता येईल, येथे ए बरोबर तीन एक्स आणि व बी बरोबर किती घेता येईल, तर पाच घेता येईल. म्हणून तीन एक्स वजा पाच आणि दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक पाच हेच आपण असं लिहू, कसं, तर तीन एक्स कंसाचा वर्ग वजा पाच कंसाचा वर्ग.
तर ते आपल्याला असं लिहिता येईल, तीनचा वर्ग नऊ काय होणार आहे तर तीनचा वर्ग नऊ होतोय आणि एक्स वर्ग वजा किती होणार आहे पंचवीस. म्हणून काय होणार आहे तर हे आपण कशावरनं केलं तर ए वजा सॉरी एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी हे सूत्र वापरून याचं आपण सोडवलं. म्हणून काय येणार आहे तर तीन एक्स वजा पाच दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक पाच बरोबर काय येणार आहे तर नऊ एक्सचा वर्ग वजा पंचवीस. हे त्याचं काय आहे उत्तर आहे. सराव संच एकावन्न मधला पहिल्यामधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे, ए अधिक सहा आणि दुसऱ्या कंसात ए वजा सहा दिलेला, त्याच्या आपल्याला सोडवायचं आहे. तर येथे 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 ए दिलेला आहे म्हणून आपण काय घेऊ, कॅपिटल ए घेऊ. कॅपिटल ए बरोबर ए आणि व कॅपिटल बी बरोबर घेऊ आपण सहा. म्हणून काय येणार आहे तर पहिल्या कंसात ए अधिक सहा आणि दुसऱ्या कंसात ए वजा सहा बरोबर काय होणार आहे तर एचा वर्ग वजा सहाचा वर्ग. तर हे कशावरनं होतंय तर एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर ए वजा बी सॉरी अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी या सूत्रानुसार आपण हे सोडवू. तर एचा वर्ग ए वर्गच येईल आणि वजा काय होणार आहे तर छत्तीस येणार आहे. असं हे प्रश्न आपण सोडवायचा आहे. संच एकावन्न मधला पहिल्यामधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे तर पहिल्या कंसात एक्स छेदात पाच अधिक सहा आणि दुसऱ्या कंसात एक्स छेदात पाच वजा सहा. तर येथे येथे ए बरोबर एक्स छेदात पाच व बी बरोबर काय येणार आहे सहा. म्हणून पहिल्या कंसात एक्स छेदात पाच अधिक सहा आणि दुसऱ्या कंसात एक्स छेदात पाच वजा सहा हे आपण कसे लिहू शकू तर एक्स छेदात पाच कंसाचा वर्ग वजा सहाचा वर्ग. ते आपण कशावरनं लिहिलं तर एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए वजा बी अधिक बी किंवा वजा लिहा किंवा ए वजा बी, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी या सूत्रानुसार आपण ह्याचा काय केला, विस्तार केला किंवा विस्तारात दिलेलं होतं ते आपण मांडणी केली. तर इथे वर्ग केला तर एक्सचा वर्ग होईल, पाचचा वर्ग किती केला तर पंचवीस होईल आणि वजा किती होणार आहे छत्तीस. म्हणून उत्तर काय भेटणार आहे आपल्याला, एक्स छेदात पाच अधिक सहा आणि दुसऱ्या कंसात एक्स छेदात पाच वजा सहा. हे जर आपण सोडवलं तर आपल्याला काय भेटतो, एक्सचा वर्ग छेदात पंचवीस वजा छत्तीस. अशा प्रकारे हे आपण गणित सोडवायची आहे. तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चला अजून आपल्या सराव संच एकावन्न मधले पुढचे प्रश्न सोडवायचे बाकी आहेत ते पण सोडवून घेऊ. सराव संच एकावन्न मधला दुसरा मधला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे तर विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. तर येथे येथे आपण पहिले तर लिहून घेऊ. काय आहे, पाचशे दोन गुणिले चारशे अठ्ठ्याण्णव. हेच आपण असं लिहू शकतो. कसं तर पाचशे अधिक जर दोन केले तरी पाचशे दोन होतात आणि इथे पाचशे मधून जर आपण वजा दोन केले तर आपल्याला चारशे अठ्ठ्याण्णव भेटतात. तर येथे ए बरोबर पाचशे व बी बरोबर होणार आहे किती, दोन. म्हणून पाचशे अधिक दोन आणि दुसऱ्या कंसात पाचशे वजा दोन बरोबर का होणार आहे तर पाचशेचा वर्ग वजा दोनचा वर्ग. तर हे कसं आलं तर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. तर काय येणार आहे, पाचशेचा वर्ग किती येणार आहे तर पाचा पाचा पंचवीस आणि हे दोन शून्य म्हणजेच सॉरी किती चार शून्य येणार आहेत. म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस आणि हे चार शून्य, कारण की पाचशे गुणिले आपण काय करणार आहोत पाचशे करणार आहोत आणि वजा चार, दोनचा वर्ग किती होतो चार, म्हणून पंच दोन लाख पन्नास हजारमधून चार गेले तर किती राहतात? तर दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे शहाण्णव उरतात. म्हणून म्हणून काय येणार आहे तर पाचशे दोन गुणिले चारशे अठ्ठ्याण्णव जर आपण केले तर काय होतात? दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे चौऱ्याण्णव इतका येणार आहे. सराव संच एकावन्न मधला दुसरा प्रश्न मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? सत्त्याण्णव गुणिले किती दिलाय? एकशे तीन. तर हे आपण कसं लिहू शकू? जर मी शंभर वजा तीन केले तर किती भेटतात मला? सत्त्याण्णव भेटतात. गुणिले दुसऱ्या कंसात आपण गुणिले नाही लिहिलं तरी काही नाही, म्हणजे काय गुणिले असतात. दुसऱ्या कंसात शंभर गु सॉरी शंभर अधिक काय करावं लागेल? तीन. तर येथे ए बरोबर घेऊ आपण शंभर व बी बरोबर घेऊ किती? तीन. म्हणून काय येणार आहे? शंभर वजा तीन आणि दुसऱ्या कंसात शंभर अधिक तीन बरोबर काय होणार आहे? शंभरचा वर्ग वजा तीनचा वर्ग. हे कशावरनं घेतलं आपण? ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी, किंवा पहिलं अधिक लिहिला तर दुसऱ्या वेळेस वजा लिहिलं तरी चालतंय. म्हणून शंभरचा वर्ग केला तर तो किती येतोय? दहा हजार वजा नऊ केला तर दहा हजारमधून नऊ वजा केला तर किती राहतात? नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव राहतात. म्हणून सत्त्याण्णव गुणिले एकशे तीन केले तर किती उत्तर येणार आहे? नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव इतका येणार आहे. सराव संच एकावन्न मधला दुसरा मधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? चौपन्न गुणिले शेहेचाळीस दिलेला आहे. तर चौपन्न गुणिले सेहेचाळीस बरोबर चौपन्न. तर हे आपण कसं लिहू शकू? पन्नास अधिक जर मी चार केले तर चौपन्न होतात आणि दुसऱ्या कंसात काय होणार आहे? पन्नास मधून जर मी चार वजा केले तर शेहेचाळीस होतात. म्हणून येथे तर येथे ए बरोबर घेऊ आपण पन्नास आणि व बी बरोबर घेऊ आपण चार. तर पन्नास अधिक चार आणि दुसऱ्या कंसात पन्नास वजा चार बरोबर काय होईल तर पन्नासचा वर्ग वजा चारचा वर्ग. तर हे कशावरनं आपण केलं तर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग ते कसं सोल्व होतंय, ह्याचं एक्सपान्शन कसं होतंय म्हणजेच विस्तार कसा होतोय तर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असं होतंय. म्हणून इथे काय होणार आहे पन्नासचा वर्ग म्हणजेच पन्नासचा वर्ग किती होणार आहे दोन हजार पाचशे आणि वजा चारचा वर्ग किती सोळा. तर वजाबाकी केली तर दहातून सहा गेला चार राहणार, नवातून एक गेला आठ राहणार, इथे एक दिला म्हणजे चार आणि किती दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी. म्हणून चोपन्न गुणिले शेहेचाळीस बरोबर दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस इतकी किंमत भेटेल. म्हणजे चोपन्न गुणिले शेहेचाळीस केलं तर गुणाकार किती येणार आहे दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी. पण ते आपण कसाचा सूत्राचा विस्तार सूत्राचा उपयोग करून हे गणित सोडवलेलं आहे. सराव संच एकावन्न मधला दुसऱ्यामधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे तर अठ्ठ्याण्णव काय आहे अठ्ठ्याण्णव गुणिले एकशे दोन. तर ते आपण असं लिहू शकतो कसं तर शंभर मधून जर आपण दोन वजा केले तर अठ्ठ्याण्णव भेटतात आणि दुसऱ्या कंसात शंभर अधिक दोन केले तर एकशे दोन होतात. म्हणून येथे ए बरोबर आपल्याला घ्यावा लागेल शंभर व बी बरोबर घ्यावा लागेल दोन. म्हणून शंभर वजा दोन आणि दुसऱ्या कंसात शंभर अधिक दोन बरोबर का होणार आहे तर ए म्हणजेच शंभर आहे तर त्याचा वर्ग वजा बी म्हणजेच दोन आहे तर त्याचा वर्ग. तर हे आपण कोणत्या सूत्राचा विस्तार केला तर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. काय भेटणार आहे शंभरचा वर्ग केला तर किती भेटतोय दहा हजार वजा चार, दोनचा वर्ग केला तर चार येतोय आणि इथे किती येणार आहे दहा हजार मधून चार वजा केले तर नऊ हजार नऊशे शहाण्णव इतके भेटणार आहेत. म्हणून अठ्ठ्याण्णव गुणिले दोन केला तर उत्तर किती भेटणार आहे नऊ हजार नऊशे शहाण्णव मिळणार आहे. आणि इथेच आपला सराव संच जो एकावन्न आहे तो संपलेला आहे. आणि शिकवलेलं समजलंच असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि काही म्हणायचंच असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.